जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज प्रत्येक भाषणात, प्रत्येक ठिकाणी उद्घाटनात, मंत्रिमंडळात, विधानसभेत सगळीकडे गाजावाजा आहे तो लाडक्या बहिणींचा, की आमचं सरकार हे लाडक्या बहिणीमुळे निवडून आलं, लाडक्या बहिणींनी आम्हाला <clears throat> सत्तेवर बसवलं, असं आवर्जून सांगणारं सरकार. आणि लाडक्या बहिणी ह्या सरकारवर फिदा, पण आता मात्र सरकारनंच आणली लाडक्या बहिणीवर गदा. त्याचं असं झालं की निवडणुकीच्या अगोदर पायाखालील वाळू घसरल्यामुळे या सरकारला लोकसभेच्या पराभवातून कळालं होतं की आपण सत्तेवर पुन्हा येऊ शकत नाही. आपण काहीही केलं तरी जनमत आपल्या बाजूनं नाही. त्याचं कारण शेतकरी नाराज आहे, मध्यमवर्गीय नाराज आहे, शेतमालाला भाव नाही आहे, व्यापारी वर्ग चिंतित आहे, तरुणाईला रोजगार नाही आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे. असे असंख्य प्रश्न भेडसावत असताना या सरकारने एक नवीन क्लुप्ती काढली की स्वतःच्या खिशातून एकाही रुपयाला डंक न लावता निवडणूक जिंकायची आणि मग ठरलं सरकारी तिजोरीतूनच या पैशावर लाडक्या बहिणीसारखी योजना आणून तिचा गाजावाजा करायचा आणि तो केलाही. भयानक कोट्यावधी रुपयाची उधळपट्टी केली. कधी 2 महिन्याचे तर कधी 3 महिन्याचे पैसे महिना संपायच्या आत, निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या खात्यावर डायरेक्ट DBT करण्यात आले. त्यामधून त्यावेळी लाडक्या बहिणींना पैसे देते वेळेस जे निकष लावायचे होते त्या निकषाची पूर्तता करून त्यांनी फॉर्म भरले का, ते व्यवस्थित आहेत का, याची कुठलीही चाचपणी न करता ज्यांचे कुणाचे फॉर्म आलेत अशा प्रत्येकाला पैसे डायरेक्ट DBT करण्यात आले. प्रत्येकाला कुठलाही अर्ज छाननीविना, कारण यांना सत्तेत यायचं होतं.
हा एक मार्ग. तसा दुसरा तर EVMचा मार्ग आहेच, कारण हे सरकार लोकशाही मार्गाने मुळात आलेलंच नाही असं असंख्य जाणकार राजनीतिकार, विश्लेषक अथवा एक्झिट पोलसुद्धा सांगतात. हे सारं असूनही चला, तुमच्या मर्जीखातर जरी धरलं, तुम्ही लाडक्या बहिणींना तुम्हाला सत्तेवर बसवलं, तेही आम्ही एक वेळ मान्य करू, पण आज तुम्ही ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना 50 रुपये देतो म्हणाला होता, प्रति फॉर्म 50 रुपये, पण आज तागायत त्या अंगणवाडी सेविकांना एकही रुपया दिलेला नाही. म्हणजे त्यांना फुकट वापरून घेतलं. आणि त्यानंतर आता नवीन निकष काढून त्या अंगणवाडी सेविकांनी घरोघर जायचं आणि प्रत्येक घरी तपासणी करायची, त्यांच्या घरात डबल डोअर फ्रीज आहे का, त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे का, त्यांची उत्पन्न मर्यादा 2.5 लाखापेक्षा अधिकची आहे का, त्या घरातला कोणी पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, आमदार, खासदार आहे का किंवा माजी आहे का. एवढंच नाही तर त्या कुटुंबामध्ये येणारे सर्व स्रोत या अंगणवाडी सेविकांना तपासायचे, त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे का. आणि हे करत असताना जर अंगणवाडी सेविका ताईंना घरोघर फिरवलं आणि त्या घरामध्ये जर एखाद्या घरात डबल डोअर फ्रीज आढळलं तर त्यांच्यासमोरच ते ते नाव कट करणार, किंवा आज प्रत्येकाकडं चारचाकी वाहन आहे जवळपास, कारण प्रवासाच्या दृष्टीनं कोणी घेतलेले असतील, कोणी कर्जावर घेतलेले असतील, कोणी EMIवर घेतलेले असतील, काही कुटाणे करून काही लोकांनी रोजगारासाठी चारचाकी वाहन घेतलेले असतात की आपल्याला काम करता येत नाही, मग आपण एखादी <coughs> फायनान्सकडून गाडी घेऊ, तिच्यावर पॅसेंजर करू व पोट उपजीविका करू, असे असंख्य लोक आहेत. पण या सरकारला आज रोजी जो बजेटवर ताण येतो आहे याची पूर्तता करताना दुसऱ्या योजना मागं पडत आहेत आणि दुसऱ्या योजना जर मागं पडल्या तर आमदाराच्या, मंत्र्यांच्या खिशात काय पडणार? कारण कुठली योजना काढली, एखाद्या योजनेवर 500 कोटी, 1000 कोटी, 1500 कोटी, 4000 कोटी, 2000 कोटी जर दिले तर त्याचा डायरेक्ट 25% वाटा असतो ना यांचा. त्यामुळंच की काय, आता घरोघर जाऊन अंगणवाडी ताईंनी हे तपासायचे. पण हे तपासणं झालं आणि त्यानंतर ज्यावेळेस लाडक्या बहिणीचा हप्ता येईल आणि ज्या ज्या घरातल्या लाडक्या बहिणी वगळल्या जातील त्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे अंगणवाडी ताईंना. त्यांना जगणं मुश्किल होईल, त्यांना ड्युटी करता येणार नाही, कारण पापाच्या धनी त्या ठरतील, असं या सरकारचं धोरण आहे. या सरकारनं मतलबापुरतं स्वतःच्या खिशाला धक्का न लागता सरकारी बजेटमधून निवडून येण्याचा सोयीस्कर व्यवस्थित असा गुन्हा केला आहे. ही एक प्रकारे केलेली चिटिंग आहे आणि ही चिटिंग, हा केलेला गुन्हा झाकण्यासाठी आता घरोघर तपासणी करायची आणि लाडक्या बहिणींना त्यांना मिळणाऱ्या अनुदानातून वगळायचं. तुम्ही जे 1500 रुपये देता त्याच्यासाठी म्हणे चार चाकी वाहन घरात नको, 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त नको, त्यांनी संजय गांधी निराधारसारख्या योजनांचा लाभ घेतलेला नको. मग अशा जर असेल तर लाडक्या बहिणी निघणार किती? ज्या तुम्ही निवडणुकी अगोदर 2.5 कोटी लाडक्या बहिणींना पैसे दिले त्या केवळ 10,000वर येतील. म्हणजे तुम्हाला सत्ता मिळाली, खुर्ची मिळाली की बाकी सगळं गपकार. अजून तर शेतकऱ्याविषयी शब्द काढलाच नाही. निवडणुकीआधी सरसकट कर्जमाफी देणारं सरकार, हे दलबदलू सरकार, दुतोंडी सरकार आता लाडक्या बहिणींना सुद्धा सफाचाट करत आहे. मित्र हो, विचार करा, हे सरकार कोणत्या नैतिकतेचं आहे? जय जिजाऊ, जय शिवराय.